नमस्कार, स्वाद अन्नपूर्णा या आपल्या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण उन्हाळा स्पेशल बुंदी रायत्याची रेसिपी पाहणार आहोत. मी इथे एक बाउल दही घेतलेला आहे व त्याच्यामध्ये एक चमचा साखर घालून घेतली व त्याला छान असं फेटून घेऊ, जेणेकरून साखर छान अशी या दह्यामध्ये विरघळली जाईल. आता हे दही आपण एका मातीच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता मी सर्व दही याच्यामध्ये काढून घेतलेलं आहे व चवीप्रमाणे मीठ घालून घेऊ. मी इथे पाव चमचा जिरे पावडर घालून घेतली आहे. आपण ही घरीच तयार करून घेतलेली जिरे पावडर आहे. जिरे भाजून मी त्याची मिक्सरमधून बारीक पूड करून घेतली आहे. जिरे भाजल्यामुळं अगदी खमंग लागते जिरे पूड. व पाव चमचा चाट मसाला घालून घेतला आहे. चाट मसाला घातल्यामुळं बुंदी रायता अगदी चटपटीत लागतो. अर्धी वाटी बुंदी मी पाण्यामध्ये पाच मिनटं भिजवून घेतली आहे. आता हे सर्व बुंदी ह्या दह्यामध्ये मिक्स करून घेऊ. अलगद हाताने हे सर्व मिक्स करून घ्यायचं. अगदी प-, पटकन अशी तयार होणारी ही रेसिपी आहे. अगदी उन्हामध्ये थंडगार खाण्यासाठी छान अशी रेसिपी तयार होते. पाहू शकता किती छान अशी क्रीमी असा हा आपला बुंदी रायता तयार झालेला आहे. अलगद हाताने ह्याला सर्व मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही ह्याला पाच ते सात मिनटं फ्रीजमध्येही ठेवू शकता. अगदी थंडगार लागतो. आता वरून थोडीशी मिरची पावडर घालून घेऊया. दिसायला आकर्षक दिसतं व चवही छान लागते. मी थोडीशी कोथिंबीरही घालून घेते, जेणेकरून अगदी विकतसारखा आपला बुंदी रायता घरच्या घरी तयार होतो. पाहू शकता तुम्ही किती छान असा आपला बुंदी रायता तयार झालेला आहे व चवीला तर अगदी अप्रतिम लागतो हा बुंदी रायता. मी वरून थोडीशी खारी बुंदीही घालून घेतले, जेणेकरून दिसायला अगदी आकर्षक दिसेल. मग कशी वाटली आपली बुंदी रायत्याची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान रेसिपीमध्ये. धन्यवाद.